नमस्कार, Nagar News 24 या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आम्ही Nagar News 24च्या माध्यमातून महापालिका प्रभागनिहाय वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला. चार भागांची मालिका आम्ही लावली. पहिल्या भागामध्ये प्रभाग एक ते चार मधील वस्तुस्थिती मांडली. सावेडी उपनगरात महापौर पदाची लागली हळद असं पहिल्या भागाचं टायटल होतं. दुसऱ्या भागामध्ये सावेडीत राजकीय भूकंप, नगरसेवक फेल, प्रभाग पाच ते प्रभाग नऊ मध्ये होणारी उलथापालथ याबद्दल वास्तव मांडण्यात आलं. तिसऱ्या भागात माळीवाड्यात राजकीय ट्विस्ट, स्वर्गीय उपनेते अनिल भैया राठोड यांच्या पाठीत खंजीर खुपसणारे नगरसेवक येणार अडचणीत याबाबत वस्तुस्थिती मांडण्याचा प्रयत्न केला. आणि चौथ्या भागामध्ये कोतकरांचा मास्टर स्ट्रोक, केडगाव कुणाचं, बालेकिल्ल्यावर हल्ला अशा मथळ्याखाली सविस्तर मांडणी करण्यात आली. प्रभाग निहाय मांडलेल्या वस्तुस्थितीमुळे अनेकांचे खरे चेहरे उघड पडले आहेत. काहींचे कारनामेही बाहेर आलेत. काहींचं यश लोकांसमोर आलं तर काहींचं अपयशही उघड झालं. पण सत्य सांगणं सगळ्यांनाच आवडत नाही, म्हणून आमच्या वृत्तांकनामुळे काहींना हाय व्होल्टेजचा झटकाही बसलाय. इतकंच नाही तर प्रभागातील नेत्यांच्या काही पिलावळींना सत्य सहन झालं नाही. त्यांनी सोशल मीडियावर प्रतिक्रिया द्यायला सुरुवात केली. त्यामध्ये त्यांनी टिप्पणी केली, आक्षेप घेतले. पण आम्ही एक गोष्ट स्पष्ट सांगतोय, Nagar News 24 कधीच दबावाखाली झुकलेलं नाहीये आणि झुकणारही नाही. मित्रांनो, निर्भीडपणे प्रश्न विचारणं, अन्यायाला वाचा फोडणं, सत्य लोकांसमोर आणणं हेच आमचं काम आहे आणि आम्ही ते करत राहणार आहोत. आता आम्ही पुढच्या टप्प्यात जात आहोत. महापालिका निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली आहे. लवकरच महायुती, महाविकास आघाडी आणि महानगर विकास आघाडीचा सोक्षमोक्ष लागेल. नवीन वर्षाच्या म्हणजेच जानेवारीच्या पहिल्या आठवड्यापासून प्रत्यक्षात महापालिका निवडणुकीच्या प्रचाराला वेग येणार आहे. आम्ही Nagar News 24च्या माध्यमातून प्रत्येक प्रभागात थेट मैदानात उतरणार आहोत. आमचा प्रत्येक प्रभागात मुक्काम असणार आहे. त्या प्रभागात काय घडलं, कोण नगरसेवक होतं, कोणत्या नगरसेवकाने कोणती कामं केली आहेत, कोणत्या नगरसेवकाने नागरिकांना झुलवत ठेवलंय, कुणी फक्त आश्वासनं दिली, कुणी विकासाच्या नावाखाली जनतेची फसवणूक केली, कोणत्या नगरसेवकाने विकास कामात टक्केवारीत सौदा केला, कुणी जनतेला गाजर दाखवलं, काय दिलं होतं नगरसेवकांनी आश्वासन, हे सगळं आम्ही पुराव्यानिशी उघड करणार आहोत. त्यामुळे कोणता नगरसेवक जर म्हणत असेल ना की मी प्रभागात शंभर टक्के विकास कामं केली आहेत, तर त्याचा आम्ही बुरखा फाडून काढणार आहोत.
थेट प्रभागातच मुक्काम ठेवत वस्तुस्थिती Nagar News 24च्या माध्यमातून आम्ही मांडणार आहोत. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या निवडणुकीची रणधुमाळी सुरू झाली असल्याने प्रत्येक चौकात पांढरपेशी दिसू लागल्यात. त्यांच्या पांढऱ्या कपड्याआड लपलेली काळी धंदे, पडद्यामागचा खरा चेहरा, जनतेला भूलताप देणारी माणसं हे सगळं आता बाहेर काढणार आहेत. तुमच्या प्रभागातील उमेदवारानं कामाचं आश्वासन दिलं पण कामं केली नाहीत, विकास निधी कुठे गेला याबाबत शंका आहे का? काळ्या धंद्याचे पुरावे आहेत, सरकारची कागदपत्र, व्हिडिओ, फोटो, ऑडिओही आहेत. तर मित्रांनो, ते पुरावे आम्हाला द्या, ते सत्य आम्ही लोकांसमोर मांडू. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमचं नाव पूर्णपणे गोपनीय ठेवलं जाईल. तुमची ओळख कधीही उघड केली जाणार नाही, कारण Nagar News twenty four channel सत्तेच्या बाजूनं नाही तर सत्याच्या बाजूनं उभा आहे. मित्रांनो, ही लढाई कुणाविरुद्ध नाही, ही लढाई आहे खोट्या आश्वासनांविरुद्ध, भ्रष्टाचाराविरुद्ध, लोकशाहीची दिशाभूल करणाऱ्यांविरुद्ध. महापालिका निवडणुकीला Nagar News 24 निर्भीडपणे सामोरं जाणार आहे आणि त्यासाठी आम्ही थेट तुमच्या प्रभागात येणार आहोत. सत्य तुमच्याकडे आहे, आवाज देण्याची जबाबदारी आमची आहे. आपल्याकडील महत्त्वाचे डॉक्युमेंट आम्हाला एक्क्याण्णव एकोणचाळीस सत्तर शून्य शून्य अठ्याहत्तर या मोबाईल नंबरवर पाठवावेत. सत्य बोला, आम्ही ते दाखवू. धन्यवाद.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.